काल बुधवारी नाशिकच्या मध्यवर्ती भागात थरारक घटना घडली आहे. बुधवारच्या आठवडे बाजारात आपल्या वडिलांसोबत आलेल्या एकोणावीस वर्षीय युवक नंदलाल उर्फ सूरज जगतकुमार दास या युवकाला धक्का लागल्याच्या कारणावरून वाद घालत कुरापत काढून म्हसोबा महाराज पटांगणावर सहा ते सात जणांनी चाकूने ठार मारल्याची घटना घडली आहे. सायंकाळी ही घटना घडली आहे. पंचवटी परिसरातील कायदा व सुव्यवस्थेवर यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. सीता गुफा येथे राहणारा नंदलाल हा त्याच्या वडिलांबरोबर म्हणजे जगतकुमार दास यांच्याबरोबर बाजार करण्यासाठी आला होता. यावेळी गर्दीत धक्का लागला या कारणावरून एका इसमाने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने नंदलाल याच्या पोटात घालून खोलपर्यंत वर्मी घाव लागल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात तो रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. यावेळी त्याच्या वडिलांनी आरडाओरड करत नागरिकांना मदतीसाठी बोलावून घेतले. यावेळी तातडीने त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात नागरिकांच्या मदतीने दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी नंदलाल यास तपासून मृत घोषित केले. पंचवटी पोलीस ठाण्यात वडिलांच्या फिर्यादीवरून रात्री उशिरापर्यंत संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
जगत रामविलास दास हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते पावणे आठच्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे ए- एकमेकाचा धक्का लागला तिथं शेजारी. त्या तीन चार मुलांचा आणि यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत. नाही, अजून आम- आरोपींचा शोध चालू आहे.
चला, आठवडा बाजार होता, त्याची भाजी खरेदीला गेले होते.
हो, बरोबर आहे.